नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. 338.765. आता हे दशांश मधले जे 7 आहे हे 5 पेक्षा मोठे असल्यामुळे 1 यामध्ये ऍड होतो, म्हणजे इथे आपल्याला असं लिहिता येईल 339 वजा हे दशांश 5 आहे तर इथे आपल्याला 110 लिहिता येते, वजा दशांश 1 आहे म्हणजे 5 पेक्षा लहान आहे तर याला आपल्याला फक्त 124 असं लिहिता येईल. आता हे आपण दोन प्रकारे सोडवू शकतो, एक तर वजा कॉमन घेऊ शकतो किंवा जसं आपण हे सोडवतो की वजा 5 आणि वजा 6 यांची आपण अगोदर काय करतो, बेरीज करतो आणि वजा चिन्ह म्हणजे वजा 11 आपल्याला असं पण करता येईल. आता हे 339 आहेत आणि वजा 10 वजा 124, ठीक आहे, यांची बेरीज होईल. आता हे 4 आणि 0 4, 2 आणि 1 3, 1 आणि 1 2, म्हणजे 339 वजा 234, ठीक आहे, बरोबर. यांची वजाबाकी करा, वजाबाकी येते 105. किंवा दुसरा प्रकार म्हणजे आता हे 339 आहे, वजा कॉमन घ्या, वजा कॉमन घेतलं तर आतमध्ये फक्त अधिक येईल, म्हणजे 110 अधिक 124, वजा आणि या दोघांना गुणलं तर सेम परत ती संख्या आपल्याला मिळून जाईल. ठीक आहे, बघूया पुढील गणित. 470.1. आता हा दशांश 1 हे 5 पेक्षा लहान आहे म्हणजे याला आपल्याला 470 असंच लिहिता येईल. वजा दशांश 8 हे 5 पेक्षा मोठे, 1 यामध्ये ऍड करा तर हे होईल 237 अधिक दशांश 9 म्हणजे यामध्ये 1 ऍड करा, याला आपल्याला 236 असं लिहिता येते, वजा दशांश 7 हे 5 पेक्षा मोठे, 1 यामध्ये ऍड होतील म्हणजे आपल्याला लिहिता येईल 307, 307. 470 वजा 237 अधिक 236 आणि वजा 307. आता सुरुवातीला आपण अधिक अधिकचे एका बाजूला लिहू शकतो आणि वजा वजा एका बाजूला, तर या ठिकाणी 470 अधिक 236 वजा 237 आणि वजा 307. आता यांची बेरीज करा, 6 आणि 0 6, 3 आणि 7 10, 10 0 हातचा 1, 1 आणि 2 3, 3 आणि 4 7. परत यांची आपण वजा वजा बेरीज करा, ठीक आहे, दोघांची बेरीज आणि वजाचं चिन्ह, म्हणजे इथं आपल्याला वजा लिहिता येईल आणि यांची बेरीज करता येईल. 7 आणि 7 14, 14शी 4, हातचा 1, 1 आणि 0 1, ठीक आहे, 1 आणि 3 4, त्यानंतर 3 आणि 2 5. मग यांची वजाबाकी करा, 6तून 4 गेले 2, त्यानंतर 0तून जात नाही तर 10, 10तून 4 गेले 6 आणि तर आले 6, 6तून 5 गेला 1. धन्यवाद.